नमस्कार, चला तर आपण आजच्या सेक्शनमध्ये काय पाहणार आहोत, घड्याळ ट्रिक्स. म्हणजे आपल्याला दुपारी दोन घड्याळामध्ये जर दुपारी तीन वाजले असता तर घड्याळामध्ये असा क्वेश्चन विचारला की किती अंशाचा कोन तयार होईल, तर नव्वद अंशाचा हा कोन तयार होईल. घड्याळीविषयी तुम्हाला कसेही कशाही गोल प्रकारामध्ये कसेही क्वेश्चन विचारले तर त्याचा आन्सर तुम्ही दोन मिनिटात कसं देऊ शकता हे आपण आजच्या सेक्शनमध्ये पाहणार आहोत. तर चला पहिल्यांदा पहिला क्वेश्चन बघूया. काय एका घड्याळीत दुपारचे तीन वाज तीन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. अगदी सोप्या पद्धतीने आपण म्हणजे घड्याळविषयी कसे क्वेश्चन, मिनिट काटा कुठे गेला, अंशाचा किती अंशाचा कोन तयार होतो, किती म्हणजे किती वाजले असता, अशा प्रकारचे पूर्ण पूर्ण डिटेलमध्ये माहिती व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, एका घड्याळ दुपारी तीन वाजता तीन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण ट्रिक वापरून कशा प्रकारे गणित सॉल्व्ह करतो बघा. तीन गुणिले तीस करायचं, किती येईल, नव्वद अंश. म्हणजे ट्रिक वापरून आपण प्रत्येक किती वाजता दिलेला असेल त्याला तीस ते गुणायचं, तर किती आलं, हा शून्य जशाच तसा आला, तीन त्रिक नऊ, म्हणून नव्वद अंशाचा कोन तयार होईल. म्हणजे घड्याळात दुपारचे तीन वाजले असता किती अंशाचा कोन तयार होईल, नव्वद अंशाचा कोन तयार होईल. तर ऑप्शन नंबर एक हे आपला आन्सर असेल. ऑप्शन नंबर एक हे आपला आन्सर असेल. आपल्याला दुसऱ्या क्वेश्चन मध्ये काय दिलेले आहे, आता दुसऱ्या क्वेश्चन मध्ये काय दिलेले हे लक्षपूर्वक वाचायचं. बघा, क्वेश्चन दोन मध्ये सेम क्वेश्चन आहे, फक्त किती वाजले हे चेंज करून दिलेले. एका घड्याळात दुपारचे चार वाजले असता तास काटा व मिनिट काटा यांच्यातील किती अंशाचा कोन तयार होईल, किती अंशाचा कोन तयार होईल हे आपण ट्रिक वापरून चार वाजले असता चार गुणिले तीस करायचं. बघा, हे शून्य जशाच तसा घ्यायचा, चार त्रिकून बारा, म्हणजे एकशे वीस अंशाचा कोन हे दुपारी घड्याळात चार वाजले असता त्या घड्याळाचा किती अंशाचा कोन तयार होईल, एकशे वीस अंशाचा कोन तयार होईल. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन हे आन्सर असेल. एकशे वीस अंशाचा कोन हा दुपारी चार वाजले असता घड्याळाचा एकशे वीस अंशाचा कोन हा तयार होईल. घड्याळ ट्रिक काढत असताना आपण क्वेश्चन नंबर तीन पाहू. तर क्वेश्चन नंबर तीन मध्ये काय दिलेले आहे, सुरुवातीप्रमाणेच क्वेश्चन आहे. तर याच्यामध्ये काय दिलेले आहे, दुपारचे पाच वाजले असता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. तर आपण ट्रिक वापरून अगदी सोप्या पद्धतीने को-, कोणता अंश अंशाचा कोन तयार होईल हे आपण काढणार आहोत. तर बघा, काय पाच गुणिले तीस बरोबर, हे शून्य जशाच तसा पात्रिक पंधरा म्हणजे एकशे पन्नास अंशाचा कोन हा दुपारीचे म्हणजे सायंकाळचे दुपारच्या नंतरच म्हणजे सहाच्या नंतर सायंकाळ असते म्हणून दुपारचे पाच वाजले असता किती अंशाचा कोन तयार होईल? एकशे पन्नास अंशाचा, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे आपला आन्सर असेल. तर आपण याच्यामध्ये आणखीन प्रकार आहेत घड्याळाविषयी, तर आणखीन पाहूया आपण क्वेश्चन. तर याच्यामध्ये किती पाच वाजले असता किती अंशाचा तो कोन तयार झालेला आहे? एकशे पन्नास अंशाचा कोन तयार झालेला आहे. तीन क्वेश्चन घेतले तर ह्या थोडासा अवघड क्वेश्चन आहे, तर हा क्वेश्चन पूर्ण बघा तुम्ही. तर बघा क्वेश्चन चार मध्ये काय दिलेलं आहे, का घड्याळात सायंकाळचे सात वाज वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल हे काढायला सांगितलेलं आहे आपल्याला. तर बघा सुरुवातीला आपण ट्रिक वापरून सात गुणिले तीस बरोबर दोनशे दहा अंशाचा कोन तयार होईल. तर डायरेक्ट आपण दोनशे दहा हे ऑप्शन राईट न करता आपल्याला काय सांगितले, अंशाचा कोन सांगितलेला आहे, म्हणून अंशा अंशाचा कोन काढत असताना एकशे ऐंशी पेक्षा अंश जास्त नसतो, म्हणून तीनशे साठ अंशामधून किती दोनशे दहा अंश आपल्याला मायनस करायचे. तर बघा शून्य मधून शून्य गेला शून्यच राहिला, सहा मधून सहा मधून एक गेला किती राहिले पाच राहिले, तीन मधून दोन गेले एक राहिला, म्हणजे एकशे पन्नास अंशाचा कोन तयार होईल. अंश काढत असताना किती अंशाचा कोन तयार होईल? एकशे पन्नास अंशाचा, म्हणजे आपलं ऑप्शन नंबर तीन नस तीन हे उत्तर नाहीये, तर आपलं ऑप्शन हे काय आहे चार नंबर बरोबर आहे, म्हणजे एकशे पन्नास अंशाचा कोन तयार होईल. घड्याळात सायंकाळचे सात वाजले असता एकशे पन्नास अंशाचा कोन हा तयार होईल घड्याळात. क्वेश्चन कसा घेतला त्याच प्रकारामध्ये हा आपला पाचवा नंबरचा क्वेश्चन आहे घड्याळ ट्रिक काढत असताना. तर बघा पाचव्या क्वेश्चन मध्ये काय दिले, एका घड्याळात रात्री नऊ वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. सेम क्वेश्चन आहे, फक्त थोडासा फरक आहे. इथं रात्रीचे नऊ दिलेले आहेत, अगोदरच्या क्वेश्चन मध्ये सायंकाळचे सात दिलेले होते. तर बघा ट्रिक वापरून नऊ गुणिले तीस बरोबर किती येईल, दोनशे सत्तर अंशाचा कोन तयार होईल, म्हणजे झिरोला झिरो, नऊ त्रिक सत्तावीस, दोनशे सत्तर. मग आपण डायरेक्ट दोनशे सत्तर हे ऑप्शन क्लिक करायचं नाही, तर आपण काय करायचं म्हणजे आपल्याला काय अंशाचा कोन सांगितलेला आहे, म्हणजे एकशे ऐंशी अंशपेक्षा जास्त नसतो तो कोन, त्याच्यामुळे त्याला काय करायचं तीनशे साठ मधून आलेली आपली जे आपल्याला उत्तर आलेले आहे ते म्हणजे त्या किती वाजले असतात ते मायनस करून घ्यायचे. बघा तीनशे साठ मायनस दोनशे सत्तर, झिरोला झिरो, मग सहा मधून सात जाणार नाही म्हणजे एक किती राहिले, सोळा मधून सात गेले नऊ राहिले, दोन इथे दोन राहिले तर दोन मधून दोन गेले झिरो राहिला, नव्वद अंशाचा कोन तयार होईल. तर ऑप्शन नंबर एक हे आपलं उत्तर असेल. म्हणजे रात्री नऊ वाजले असता किती अंशाचा कोन तयार होईल, नऊ नव्वद अंशाचा. रात्री नऊ वाजले असता नव्वद अंशाचा कोन हा तयार होईल घड्याळामध्ये. तर हे ऑप्शन आपलं किती असेल, ऑप्शन क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. नव्वद अंशाचा कोन हे घड्याळात रात्री नऊ वाजले असता नव्वद अंशाचा कोन.